साहेब, आपल्या पक्षाच्या वतीने जे निदर्शनं केली जाते दिन रस्त्याला, त्याच्या बाबतीत तुम्ही भूमिका स्पष्ट करावी. ही पक्षाची पोर आहे ती का अ, मराठा आंदोलक आहे ती? या पक्षाच्या अ, आडून
पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो.
त्याचं काय मराठा तुम्ही मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही भूमिका स्पष्ट करावी पक्षाची तुमच्या, आमची मागणी आहे साहेब.
मराठा आरक्षण.
पाठिंबा आहे साहेब, तुम्ही पाठिंबाच आहे म्हणता इतके दिवस झालं, पण तुम्ही भूमिका स्पष्ट करत नाही.
अरे आबा म्हणलं तुझ्या मागा.
साहेब, आपल्या पक्षाच्या वतीने जे निदर्शनं केली जाते दिन रस्त्याला, त्याच्या बाबतीत तुम्ही भूमिका स्पष्ट करावी. ही पक्षाची पोर आहे ती का अ, मराठा आंदोलक आहे ती? या पक्षाच्या अ, आडून
पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो.
मराठा तुम्ही मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही भूमिका स्पष्ट करावी पक्षाची तुमच्या, आमची मागणी आहे साहेब.
मराठा आरक्षण.
पाठिंबा आहे साहेब, तुम्ही पाठिंबाच आहे म्हणता इतके दिवस झालं, पण तुम्ही भूमिका स्पष्ट करत नाही.
अरे आबा म्हणलं तुझ्या.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.